सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्या आदेशाला मंगळवेढाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता व अभियंता यांनी दाखवली केराची टोपली. प्रहार जनशक्ती पक्ष मंगळवेढा तालुकाध्यक्ष राजकुमार स्वामी यांचा आरोप. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष अजित कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालय ताब्यात घेऊन जोरदार घोषणा देत चौदा ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी अधीक्षक अभियंता माळीसाहेब यांनी चर्चेअंती एकतीस ऑगस्टपर्यंत रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचं मान्य केलं. तसेच इतर जे काही प्रश्न असतील तेही सोडवून तसेच यापुढील कामाची कोणतीही तक्रार येणार नाही याची खबरदारी आमचे कर्मचारी घेतील असं सांगितलं होतं व त्या पद्धतीने आदेशही देण्यात आला. रस्ताही करण्यात आला. मात्र काम करत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग मंगळवेढाच्या कर्मचारी व अभियंता हे मात्र अधीक्षक अभियंता यांच्या आदेशाला पायदळी तुडवण्याचं काम करत आहेत. कारण रस्ता करण्यात आला मात्र साईड पट्टी भरण्यात आलेली नाहीये. तसेच एअरटेल कंपनीने सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी न घेता काम सुरू केलंय. वर्क ऑर्डरप्रमाणे कामही केलेले नाहीये. तसेच अनेक ठिकाणी सार्वजनिक नळ तोडण्यात आलेत, तेही दुरुस्त केलेले नाहीयेत. बाकी कामे करत असताना देखील चुकीच्या पद्धतीने केलेत. याबरोबर अधिकारी यांना ही कामे दाखवून दिले असता ठेकेदारांची पाठराखण करण्याचं काम सुरू आहे. मंगळवेढा ते नंदेश्वर या रस्त्याचे खड्डे भरण्याचं काम सुरू आहे. खडकी येथे काम करत असताना खड्डे स्वच्छ करून डांबर न मारता खड्डे भरण्याचं काम सुरू असल्याची तक्रार नागरिकांकडून करण्यात आली असता अधिकाऱ्यांनी आमदार आवताडे हे स्वखर्चातून रस्ता करत आहेत असं सांगण्यात आलं. आमदार हे स्वतः मोठे कंत्राटदार आहेत, ती कामे अशी करणार नाहीत असं म्हणताच मी चौकशी करतो व तुम्हाला कळवतो अशी उत्तरे अधिकारी देत आहेत. याबरोबर बोराळे सिद्धापूर रस्त्यासाठी पंचवीस लाख मंजूर असताना देखील रस्त्याचं काम पूर्ण करण्यात आलेलं नाहीये. याबरोबर रस्त्याकडेचे झाडे झुडपे काढणे, खड्डा भरणे ही कामे देखील पूर्ण करण्यात आलेली नाहीयेत. परंतु अनेक वेळा निवेदन देऊन देखील सहाय्यक कार्यकारी अभियंता यांच्याकडून फक्त कागदी घोडे नाचवण्याचं काम सुरू आहे. स्वतः कामाच्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून देखील अधीक्षक अभियंता यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत ठेकेदारांची सहाय्यक सहाय्यक कार्यकारी अभियंता व कार्यकारी अभियंता पाठराखण करत आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जे प्रश्न उपस्थित केले आहेत ते जर आठ दिवसात पूर्ण नाही झाले तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. जे काही नुकसान होईल याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील, याची खबरदारी घ्यावी बांधकाम विभागाने घ्यावी असं म्हटलं आहे.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.